नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पेडगाव फाटीवरती. आंबवडे गावच्या ग्रामस्थांनी पेडगाव फाटीवरती मैदान आयोजित केलेलं आहे. बाळूमामाच्या भंडाऱ्यानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे आणि बरेच वर्ष या मैदानाला परंपरा आहे. आज आपण या फाटीवरती आलेलो आहोत. आत्ता सध्याची स्थिती काय आहे, लॉट्स केव्हा काढले जातील ते संपूर्ण आपण आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पहिलं.
नाव माझं बाळासाहेब विठ्ठल वरकडे, आंबवडे.
बरं, बरेच जणांचे कॉल येऊन गेले बैलगाडी मालकांचे. आत्ता फाटीची स्थिती काय आहे ते सांगा.
फाटीची तुम्हीच बघा की फाटी सगळी आपण तयार केलेली आहे.
बर.
जवळजवळ आपण 4 दिवस ही फाटी तयार केली आहे.
अच्छा.
पावसामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी बिणी वाहलेलं होतं.
बर.
JCB tractor लावून सगळी फाटी आपण क्लिअर केलेली आहे.
बर.
आणि आसपास पाऊस आहे पण अजिबात इथं पाऊस नाही.
बर.
काल पण एक ठेम नाही आणि आज पण एक ठेम नाही पावसाचा बघा.
बर.
आणि मैदान म्हणजे पर्व तिसरा आहे. बाळूमामाच्या नावानं मैदान भरत असते, त्यामुळं इथं कुठलीही अडचण येणार नाही मैदानाला.
बर.
देवाच्या नावाचं मैदान आहे, त्यामुळे कुठली अडचण येणार नाही.
स्वरूप कुठल्या पद्धतीचे? एक दुसरा एक बैल आहे ना?
हा, एक दुसरा एक बैल मैदान आहे.
बर. लॉट्स कसं काय, लॉट्स केव्हा काढले जातील?
आपण काय झालं, कालच लॉट काढणार होतो.
अच्छा.
पण बरीचशी जरा काल रात्री नोंद पण कमी झाली.
बर.
आणि जरा तिकडं वातावरणामुळे जरा वायफाय पण चालत नव्हतं.
हां.
म्हणताना आपण आता एक 10, 10:30 लॉट काढायला चालू करणार आहे आपण.
बर. आता कोणत्याही प्रकारची नोंद वगैरे घेतली जाईल का?
हो, नोंद चालू आहे. थोडीशी नोंद घेणार आहे. 10:30 पासून 10:30 11 पासून नोंद घेणार आहे.
बर.
परत नोंद थांबणार आहे.
एकदा लाईव्ह लॉट काढल्यानंतर पुन्हा पुन्हा कुठली चिठ्ठी घेतली जाईल?
नाही नाही नाही, परत एकही चिठ्ठी घेतली नाही. एकदा लाईव्ह लॉट झालं की परत एकही चिठ्ठी घेतली जाणार नाही कुठली.
हां. बर. जरा दाखवा जरा फाटी कशा पद्धतीची, जरा फाटी पाहू शकता आपण.
हे बघा.
आता बैलगाडी मालक यायला सुरुवात झाली. पूर्ण सुकलेली आहे फाटी म्हणावं लागेल.
हो, पूर्ण चुकलेलं आहे फाटी.
बर. काय बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल? आता सुरुवात झाली बैलगाडी मालक येण्यासाठी.
राहिलेल्या बैलगाडी मालकांनी नोंद करावं.
हां.
देवाच्या नावाचं मैदान आहे, बाळूमामाच्या नावाचं मैदान आहे. मैदान रास्त होत असतं या. इथं कुठल्याही मैदानामध्ये चिटिंग बिटिंग काय केलेलं जात नाही अजिबात.
बर.
त्यामुळे बैलगाडी मालकांनी नोंद करावी.
बर.
धन्यवाद दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव रवींद्र लक्ष्मण बुदे, आंबवडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बर. बर.
आपण आता गेले 2-3 वर्ष झालं म्हणजे मैदान भरवतोय.
अच्छा.
तर आज सर्वसाधारण आता 200-250 गाड्याची नोंद झालेली आहे.
बर.
आणि एक 10:30-11 वाजेपर्यंत आपण नोंद घेणार आहे, पर्यंत नोंद घेणार आहे. त्याच्यानंतर लाईव्ह लाईट इथं काढले जातील.
बर.
त्याच्यानंतर फक्त कुणाची नोंद घेतली जाणार नाही. जे काही गाड्या येतील त्यासनी आपण नियमाप्रमाणे जे काही ठरवून दिलं ते बक्षीस सर्वांनी दिलं जाईल.
बर. पावसाची काय स्थिती वगैरे नाही? आभाळ दिसतंय थोडंफार.
हो, आता सध्याच्या म्हणजे याला काही पावसाचं एवढं असं वातावरण नाही आणि काल बी काही पाऊस वगैरे काही झालेला नाही.
अच्छा, धन्यवाद दादा.